आपण सत्यनारायणाच्या पूजेला जो प्रसाद बनवला जातो तो प्रसाद आज आपण बनवणार आहोत. एकदम सर्व साहित्य आपल्याला सव्वा सव्वाच घ्यायचं आहे, कुठेही कमी किंवा जास्त घ्यायचं नाही. तर चला मग व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मी घरगुती मसाले बनवत आहे. जर तुम्हाला बनवणं शक्य होत नसेल तर तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता. कमेंट करा आणि नंबर घ्या. रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला हा शिरा बनवताना आपल्याला जो 0 नंबरचा जो रवा असतो तर तोच घ्यायचा आहे. एकाच वाटीचं माप घ्यायचं आहे. तर मी या वाटीचं माप घेतलं आहे. याच वाटीने आपल्याला सर्व साहित्य मोजून घ्यायचे आहेत. तर सव्वा वाटी रवा आहे तो मी चाळून घेतला आहे. सव्वा केळी आहे, काजू आहेत 5 ते 6, बदाम आहेत 5 ते 6, मनुके 7 ते 10 आहेत. दूध घेतलं आहे सव्वा वाटी, पाणी सव्वा वाटी, तूप लागणार आहे सव्वा वाटी, साखर लागणार आहे सव्वा वाटी. तर इथे आपल्याला एक पातेलं घ्यायचं आहे, त्यामध्ये दूध आणि पाणी मोजून घालायचं आहे. तुम्हाला मी दाखवते. आता दुसऱ्या गॅसवरती आपल्याला हे दूध आणि पाणी मिक्स केलेलं गरम करत ठेवायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल, आपण सव्वा सव्वा वाटीने दूध आणि पाणी घेतलं आहे. कढई गरम करत ठेवायची. गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये रवा घालायचा आहे. तर सुरुवातीला आपल्याला तूप न घालता रवा भाजून घ्यायचा आहे. तर इथे रवा भाजत असताना आपल्याला सारखं हलवायचं आहे आणि लो फ्लेमवरतीच रवा छान खमंग भाजून घ्यायचा आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल रव्याचा कलर बदलला आहे आणि थोडासा लालसर झाला आहे. आता आपल्याला यामध्ये पाव वाटी तूप घालायचं आहे आणि परत आपल्याला 2 मिनिटासाठी हलवायचं आहे. माझ्या पद्धतीने तुम्ही एकदा शिरा करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला रेसिपी जर आवडली तर मित्रमैत्रिणींसोबत व नातेवाईकांसोबत व्हिडिओ शेअर करा. तर इथे रवा छान खमंग भाजलाय, बघू शकता. आता आपण याला काढून घेऊ. आता आपलं तूप 1 वाटी बाकी आहे, तर ते तूप घालायचं. तूप घातलं. आता यानंतर आपल्याला यामध्ये केळी घालायची. तर सव्वा केळी घालणार आहोत. हाताने कुस्करून घाला किंवा आपण एखाद्या चमच्याने जरी त्याचे बारीक तुकडे करून घेतले तरी चालेल. तर मी इथे अशीच हाताने कुस्करून टाकते.
तर केळी तर सर्वच जण घालतात, पण ती केळी कशी घालायची आणि कशामुळे छान टेस्ट येते हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे. तर बरेच जण केळी पाणी दूध घातल्यानंतर केळी घालतात, रवा घातल्यानंतर घालतात, पण तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पहा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्ही बनवलेला शिरा कसा झाला. या केळीला हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची. केळी छान गोल्डन कलरची झाली. आता यामध्ये आपल्याला जे ड्रायफ्रूट्स घेतले होते तर ते घालायचे, त्याला पण छान असं फ्राय करून घ्यायचं. ड्रायफ्रूट्स फ्राय झाले की यामध्ये आपल्याला भाजलेला रवा घालायचा. रवा घालून झालाय. आता यामध्ये आपण गरम केलेलं दूध आणि पाणी घालायचं, झाकण ठेवायचं 2 मिनटं. 2 मिनिटानंतर पाहू तर बघू शकता मस्त असा मोकळा सुटसुटीत शिरा झालाय. आता यामध्ये आपल्याला 1.25 वाटी साखर घालायची. परत आपल्याला 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.